आणि गेले तीस वर्ष या ग्रामीण भागामध्ये या माझ्या गोरगरीब जनतेने भरत शेठवरती सातत्याने या ठिकाणी विश्वास ठेवला, शिवसेना पक्षावरती विश्वास ठेवला आणि त्यांच्या सर्वांच्या ताकदीच्या जोरावरती, त्यांच्या सर्वांच्या विश्वासाच्या जोरावरती आणि या वेळेला महाड शहरातल्या लोकांनी धनुष्य बाणाकडे ही नगरपालिका या ठिकाणी दिली तीस वर्षानंतर. मंडळी, ही तीस वर्षानंतर जी नगरपालिका आली त्यामध्ये तुम्ही सर्व ग्रामीण भागातल्या असणाऱ्या माझ्या माता बहिणींचं पण तेवढंच योगदान आहे. आणि मग त्याच्यासोबत आमचे आठ नगरसेवक या ठिकाणी निवडून आले आणि एक आमचा कॉप्शनला सनी जाधव, असे नऊ नगरसेवक शिवसेनेचे या ठिकाणी निवडून आले. त्यावेळेला तत्कालीन भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि इतर पाच पक्ष त्यांची युती झाली. एकटी शिवसेना त्या ठिकाणी या महाड शहरामध्ये लढली आणि एकटी शिवसेना लढत असताना समोर पैशाचं साम्राज्य आणि इकडं कौटुंबिकचं कौटुंबिक साम्राज्य अशा पद्धतीची लढत झाली. आणि त्यावेळेला महाडचे नगराध्यक्ष आपले सातशे मतांनी या ठिकाणी विजय झाले आणि त्याच्यासोबत आमचे आठ नगरसेवक या ठिकाणी निवडून आले. आणि त्या विजयामध्ये जी घोडदौड या ठिकाणी सुरू झाली तिथनं आता शिवसेना काय थांबायचं नाव घेत नाही आणि थांबणार पण नाही. आज आपण महाराष्ट्र सरकारमध्ये या ठिकाणी युतीमध्ये आहोत. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण युतीमध्ये आहोत. परंतु या रायगड जिल्ह्यामध्ये काम करत असताना आपल्या सर्वांना कल्पना असेल की त्यावेळेला पत्रकार परिषद घेण्यात आली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि त्यावेळेला सांगितलं गेलं की पाच नगरसेवक आम्ही भारतीय जनता पार्टीला देतो आणि उपनगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीला देतो आणि आयुष्यभर फसवायचेच धंदे आणि तसंच भारतीय जनता पार्टीला परत या महाड शहरामध्ये फसवलं. आम्ही पण काय चिचुके देत नव्हतो, आम्ही पण पाचच नगरसेवक देत होतो आणि उपनगराध्यक्ष देत होतो. आणि भरत शेठनी सांगितलं होतं की जरी तुमचा एक नगरसेवक निवडून आला तरी भरत शेठ त्याला उपनगराध्यक्ष करणार, अशा पद्धतीचा भरत शेठनी या ठिकाणी शब्द दिला होता. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली युती ही विचारधारेवरती झाली नाही, आपली युती ही मनधारणेवरती झाली नाही, आपली युती ही लोकांसाठी झाली नाही, तर आपली युती जी त्यांच्या त्यांची जी काही युती झाली ती स्वार्थासाठी झाली, लोकांसाठी युती झाली नाही. म्हणून आज जनतेने आम्हाला कौल दिलं. मंडळी, या शिवसेनेचा बालेकिल्ला गेले तीस वर्ष आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाने या जिल्हा परिषदवरती आपण या नातेगणातनं या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आपण निवडून देतात. मला कल्पना आहे की आज माझ्या माता बहिणी ज्याप्रमाणे विकास गोगावलेला त्यांच्या मुलाला आशीर्वाद देण्याकरता इथं उपस्थित आहेत. प्रवीण भाऊ कालचा फोटो आणि आजचा फोटो सांगून टाकतं की या माझ्या माता बहिणींनी ठरवलेलं आहे इथल्या दोन्हीच्या दोन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून देणार, अशा पद्धतीचा आशीर्वाद देण्याकरता मला आलेले आहे.
कारण त्यांना विचारा, कुठलाही प्रसंग असो, कुठलाही वेळ असो, कुठलाही कार्यकर्ता असो, भरत शेठ त्यांच्या मागे या ठिकाणी उभे असतात. शिवसेना पक्ष उभा असतो, माझी आई या ठिकाणी उभी असते आणि माझी आई नसली तरी मी या ठिकाणी जात असतो. म्हणून ही जनतेची आम्ही सेवा या ठिकाणी करत असतो. आज या ज्या गावामधनं या ठिकाणी सभा होते त्या गावामधनं आता कुणी कामं केली मला काय सांगायची आवश्यकता नाही आहे. इतरांनी नारळ फोडले, परंतु कामं करायची जबाबदारी भरत शेटनी या ठिकाणी घेतली आणि बरीचशी कामं आपल्या करंजखोल गावामधनं या ठिकाणी पार पडलेली आहेत मला वाटतंय. मंडळी, आता माझ्या विरुद्धात जे उभे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष आहेत. पूर्वीचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, मी काय टीका टिप्पणी कुणावर करणार नाही, परंतु लोकांना तर कळलं पाहिजे की बाबा भरत शेटनी त्यांना काय केलं आणि काय नाही. त्याला पाच वर्ष प्रकाश दादा याच धनुष्यबाणाने, याच बाळासाहेबांच्या शिवसेनेने त्याला या पंचायत समिती गणाचा पंचायत समिती सदस्य म्हणून या ठिकाणी केला आपण. आणि त्यानंतर पंचायत समितीच्या उपसभापती करता त्याची आम्ही चिठ्ठी उडवली, त्या चिठ्ठीमध्ये पण तो आला नाही. आणि त्यानंतर पाच वर्ष आमच्याकडे भरत शेठकडे काम केलं आणि त्यातनं विकास गोगावलेच्या नेतृत्वाखाली युवा सेनेचा तालुका प्रमुख काम म्हणून काम करत होता. त्यावेळेला विकास गोगावले जिल्हा प्रमुख होता आणि यांच्या गणातला पण नव्हता. परंतु या सगळ्या गोष्टी विचार करत असताना आज त्याच भरत शेठच्या मुलाच्या विरुद्ध आज हे निवडणूक लढतायत. मंडळी, काही हरकत नाहीये. सात तारखेला चित्र स्पष्ट होईल. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या ताकदीवरती आणि तुमच्या सर्वांच्या विश्वासावरती या महाड तालुक्यामध्ये एक नंबरची सीट कुणाची येईल तर ती तुमच्या विकास गोगावलेची येईल, याची मला या ठिकाणी पूर्ण खात्री आहे. आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनात ज्या वेळेला आम्ही जिल्हा परिषदमध्ये जाऊ, आमच्या रेणुका वहिनी ज्या वेळेला पंचायत समितीमध्ये जातील, त्या त्या वेळेला आम्ही तुमचे नऊ तारीखपासून तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडल्यानंतर आमच्यावर जबाबदारी तुमची असणार आहे आणि त्यावेळेला आम्ही तुमचे सेवेकरी म्हणून या ठिकाणी प्रत्येक गावावरती, प्रत्येक वाडीमध्ये या ठिकाणी काम करू. मंडळी, विचाराव, काही लोकांचे मला फोन आले की शेठ या गावाचा एक कबड्डीपट्टू आहे, तो आपल्या विरोधात थोडासा प्रचार करतोय, हे करतोय. आम्ही कुठला पक्षपात मानला नाही. त्याचा अपघात झाला, भरत शेठनी सांगितलं विकास त्याच्या पायाला आपल्याला मदत करायची आहे, त्याच्या पायाला विकास गोगावलेंनी मदत पाठवून दिली. मंडळी, विचार केला नाही कुठल्या पक्षाचं काम करतो. आमचा कार्यकर्ता असो नसो, परंतु ज्या वेळेला कुठला प्रसंग या महाड तालुक्यावरती येतो त्या त्या वेळेला भरत शेठ गोगावलेचं कुटुंब या ठिकाणी जनतेच्या मागे उभं राहिलेलं आहे. सुतारवाडीवरनं कोण येणार नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही सर्वांनी. म्हणून उद्याची ऐतिहासिक निवडणूक आपल्याला घडवायची आहे. या नाते पंचायत समिती गणातनं या बिरवाडी नडगावतर्फे जे उमेदवार आहेत, नाहीतर असं नको व्हायला एक मत वरचं टाकतो ना विकास शेठला, खाली कशाला, तसं नाही. दोन्हीच्या दोन्ही धनुष्यबाण तुम्हाला या ठिकाणी देऊन आशीर्वाद आम्हाला द्यायचे आहेत. ते दोन्ही धनुष्यबाण रूपी आशीर्वाद तुम्ही आम्हाला द्याल याची अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त करतो.
मंडळी, फार वेळ झालेला आहे, आपण संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून इथं बसलेला. आज आमच्या घरामध्ये या ठिकाणी लग्न होतं म्हणून थोडासा यायला उशीर झाला, त्याबद्दल मी आपली सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि जो विश्वास आपल्या सर्वांच्या जोरावरती आम्ही या ठिकाणी घेऊन जातोय तो विश्वास निश्चित स्वरूपामध्ये खरं तर दादा प्रकाश दादा ब-, प्र-, दादा आम्ही भरत शेठना या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणणारच नव्हतो, त्यांना डायरेक्ट विजयाच्या मिरवणुकीला आणणार होतो. कारण की भरत शेठनी एकही गाव बैठक कुठल्याही गावामध्ये घेतली नाही. सो इच्छेने लोकांनी मला या ठिकाणी स्वीकारलं आणि सांगितलं की शेठ जर का उमेदवारी देणार असाल तर विकास गोगावलेंना आमच्या नात्यात जिल्हा परिषदमधून उमेदवारी द्या. आणि ही उमेदवारी ही उमेदवारी विकास गोगावले नाही मागितली, ही जनतेने मागितलेली उमेदवारी आहे. आणि म्हणून मी ही निवडणूक या ठिकाणी आज लढतोय. ही निवडणूक लढत असताना आज तालुक्यामध्ये पाच जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समिती उभ्या आहेत. या तीस वर्षाच्या इतिहासामध्ये कधी कुणी इतिहास घडवला नाही, परंतु तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या साक्षीने आपण धामणे पंचायत समिती गण हा आपण बिनविरोध या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार निवडून आणला. मंडळी, साधा ग्रामपंचायत सदस्य निवडून आणताना आपल्याला फेस येतो, आपण तर पंचायत समिती सदस्य निवडून आणला. विकास गोगावलेला जर अजून आठ दिवस भेटले असते ना तर समोरच्यानी फॉर्म पण भरला नसते, हे पण मी तुम्हाला सांगतो. ती पण विकास गोगावलेची जिल्हा परिषद बिनविरोध तुम्हाला आणून दाखवली असती. आमच्याकडे जादूच्या कांड्या आहेत आणि जादूच्या कांड्या आहेत, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की भरत शेठ आणि विकास गोगावले काय करू शकतो तो, कारण जनतेचा विश्वास आणि जनतेचं प्रेम घेऊन आम्ही या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. येणाऱ्या सात तारखेला आपण आम्हाला दोघांनाही एक नंबरलाच आपलं पहिलं बटन आहे धनुष्यबाण. मी उमेदवार आपला जिल्हा परिषद करता उभा आहे, गोगावले विकास भरत म्हणून धनुष्यबाण चिन्ह घेऊन, आणि माझ्या पंचायत समितीला रेणुका राजेश देशमुख यांचं दोन नंबरला चिन्ह असणारं धनुष्यबाण, तिथं या दोन्ही बटन दाबून आपण आम्हाला दोघांना आशीर्वाद द्याल एवढंच या निमित्त बोलतो. आणि आपल्या सर्वांना आलेल्या माझ्या सर्व मायबाप जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.